या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत आर्टिकलचं स्टॅटस कसं अपडेट करायचं आहे, कारण आर्टिकलचं स्टॅटस अपडेट केल्याशिवाय आपल्याला डे एंड करता येणार नाही. सर्वात अगोदर आता आपल्याला डेल ॲप्स या ॲपवर क्लिक करायचं आहे. बॅग ओपन केल्यानंतर जे आर्टिकल आपण स्कॅन केले ते सर्व आर्टिकल डिलिव्हर दाखवण्याकरिता आपल्याला डेल ॲप्समध्येच जावे लागते. डेल ॲप्स ओपन केल्यानंतर आपल्याला असे ऑप्शन दिसतील. यामध्ये आपले जे ज्या आर्टिकलचं स्टेटस अपडेट करायचं आहे त्या ऑप्शनवर क्लिक करावे. बल्क डिलिव्हरीमध्ये जर आपले पूर्ण असतील तर यामधून दाखवता येतात.
आर्टिकल डिलिव्हर असतील
स्पीड आर्टिकल, त्याच्यावर क्लिक केल्याच्या क्लिक केल्याच्या नंतर आपले आर्टिकल आपल्याला दिसतील. याचं स्टॅटस कसं अपडेट करायचं हे आता आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला रिटर्न्सवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर डिलिव्हरी रिमार्कवर क्लिक करायचे आहे. डिलिव्हरी रिमार्कवर क्लिक केल्यानंतर intimation serve, deposit, for inquiry, for redirection, return to sender आणि डिलिव्हरी असे ऑप्शन दिसतील. याच्यापैकी तुम्हाला जर डिलिव्हर झालं असेल तर डिलिव्हर दाखवायचं आणि जर डिपॉझिट ठेवायचं असेल तर डिपॉझिटवर क्लिक करायची. डिपॉझिटवर क्लिक केल्यानंतर नॉन डिलिव्हरी रिमार्क विचारते. नॉन डिमो डिलिव्हरी रिमार्कवर क्लिक केल्यानंतर on addressee instruction, local holiday, office close यापैकी आपण कोणतेही ऑप्शन चूज करू शकतो. ऑन ॲड्रेसी इन्स्ट्रक्शन मी याच्यावर क्लिक करणार आहे. होल्ड डेज, होल्ड डेजवर क्लिक केल्यानंतर आपल्याला किती दिवसासाठी डिपॉझिट ठेवायचं आहे हे यामधून दाखवता येईल. यामध्ये लक्षात ठेवायची गोष्ट एकच आहे, जर आपण अगोदरच पाच दिवस पाचव्या दिवसावर क्लिक केले तर आपल्याला एक दोन तीन चार या दिवसा या दिवसासाठी आपल्याला काहीही करता येणार नाही. समजा आपण आजच जर पाचव्या दिवसावर क्लिक केलं तर आपल्याला उद्या जर परत करायचं असलं तर ते करता येणार नाही, कारण त्याचं स्टेटस आपल्याला रोजच अपडेट करावं लागणार आहे. हे एक दोन तीन चार हे सर्व दिवस लाईट राहतील, रिटर्न करण्यास अडचण होईल. म्हणून आपण रोजचं स्टॅटस रोजच अपडेट करा. मी वन डेवर दाखवत आहे.
असं झाल्याच्या नंतर सबमिटवर क्लिक करा. हे आपले आर्टिकल आता डिपॉझिटमध्ये दिसत आहे. अशा प्रकारे आपण आर्टिकलचं स्टेटस अपडेट करू शकतो.